शेतकरी मित्रांनो, कृषी यांत्रिकीकरण योजना MahaDBT पोर्टलवर पूर्वसंमती येथे आता बंद झालेली आहे. याचं नेमकं कारण काय आहे, कशामुळे हे बंद केलेले आहे? त्या ठिकाणी हजारो शेतकरी त्या ठिकाणी त्यांचे प्रस्ताव अडकून पडलेले आहेत. त्या ठिकाणी ब्लॉक करून ठेवले, पूर्वसंमती घटक ब्लॉक करून ठेवल्याने त्या ठिकाणी शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलेले आहेत. ते काय आहे याच्या मागचं नेमकं कारण तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, MARATHI SITE YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. तर बघा, कृषी विभागाने 1-1.5 महिन्यापासून MahaDBT पोर्टलवरील पूर्वसंमती हा अत्यंत महत्त्वाचा घटक ब्लॉक करून ठेवल्याने राज्यभरातील हजारो शेतकऱ्यांचे प्रस्ताव त्या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. शासनाकडून शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी MahaDBT पोर्टलवर अर्ज करण्यासाठी वारंवार आवाहन केले जाते, परंतु त्यानुसार शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने अर्ज केले. मात्र आता पुढील टप्प्यावरच प्रक्रिया त्या ठिकाणी बंद पडल्याने शेतकरी हतबल झालेले आहे. तसेच ते पूर्वसंमतीची देखील त्या ठिकाणी वाट पाहत आहेत. पण सध्या MahaDBT पोर्टलवर अर्ज सादर झाले असून कागदपत्रांची पूर्तता देखील झालेली आहे. शिवाय तपासणी देखील पूर्ण आहे. मात्र पूर्वसंमती न मिळाल्याने पुढील कोणतीही कार्यवाही झालेली नाही, कारण ऑनलाईन पद्धतीने पूर्वसंमतीचा पर्याय त्या ठिकाणी बंद करून ठेवलेला आहे. त्यामुळे शेतकरी तर हतबल झालेच आहे, शिवाय कृषी अधिकारी त्या ठिकाणी हतबल झालेले आहेत. तर याच्या मागचं कारण काय बघा, तर कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध अवजारांची पूर्तता त्या ठिकाणी केली जाते. मात्र सध्याच्या स्थितीत निधी अभावी त्या ठिकाणी पूर्वसंमती बंद केल्या असल्याचं त्या ठिकाणी समजत आहे. अतिरिक्त दायित्व निर्माण होऊ नये म्हणून सध्या त्या ठिकाणी पूर्वसंमती देणे बंद केलेले असल्याची त्या ठिकाणी आपल्यासमोर माहिती येत आहे. तर शेतकरी बांधवांसाठी आव्हान काय आहे बघा, सद्यस्थितीत पूर्वसंमती बंद पडल्याने शेतकरी बांधवांनी पूर्वसंमती आल्याशिवाय यंत्र खरेदी करू नये, कारण पुढे अनुदान करता त्या ठिकाणी अडचणी निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळे सध्या तरी शेतकऱ्यांनी पूर्वसंमती मिळण्याची वाट पाहावी असे आवाहन त्या ठिकाणी कृषी विभागाकडूनच करण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडे दिवस यंत्र घेण्यासाठी थांबावे.